वाडा तालुक्यातील चांबळे गावात गेल्या अनेक वर्षांपासून रंगपंचमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी रंगपंचमी उत्सवानिमित्त चांबळे गावात हनुमान प्रासादिक मंडळतर्फे बुधवारी रात्री दिलेर डाकू हे लोकनाट्य सादर करण्यात आले. तर गुरुवारी सकाळी सात वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत ग्रामदेवतेची विविध सोंगे काढण्यात आली. या सोंग्यांमध्ये गावदेवी, वेताळ, वीरभद्र या ग्रामदेवतांची सोंगे काढण्यात आली होती. तर महिषासूर वादाचे विशेष आकर्षण ठरले होते, जे पाहण्याकरिता परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये तरुणांचा मात्र मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला पा मिळाला होता. खरं म्हणजे शतकाची परंपरा असणाऱ्या रंगपंचमी उत्सवाच्या निमित्ताने सादर होणारे नाटक व त्यांची ही परंपरा अखंडित सुरू ठेवणे हे चांबळे ग्रामस्थांचे वैशिष्ट्य आहे. यात दरवर्षी होणाऱ्या रंगपंचमी उत्सवाला व त्यानिमित्ताने स्थानिक कलाकार सादर करीत असणाऱ्या नाटकाला ही शतकापासूनची परंपरा असून रंगपंचमी उत्सव व त्यानिमित्ताने सादर केले जाणारे नाटक ग्रामदेवतांची सोंग चार पाच पिढ्यांपासून अखंडितपणे सुरू आहे. खरं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातील या नाटकांमध्ये ब्रिटिश सत्तेविरोधात असंतोष प्रकट केला जायचा. अत्यंत दर्जेदार व अभिनय संपन्नतेने सादर केला जाणाऱ्या या नाटकांनी गावाला वेगळे नावलौकिक मिळवून दिले आहे. वारणेचा वाघ, डाकू मानसिंग, बंडखोर, संबळचा डाकू, येळकोट येळकोट जय मल्हार, फकीरा, रक्तसम्राट यासारखी नाटके त्याकाळी खूप गाजली होती. विशेष म्हणजे ही सर्व नाटके स्टेज उभारून संगीत साथीसह व व्यावसायिक रंगभूमीवरील नामवंत स्त्री कलाकारांना निमंत्रित करायचे, तर पुरुष कलाकार हे गावातीलच असावेत हा पायंडा आजतागायत पाळला जात आहे.
उद्या जरा कधी कधी स्लो केला का जरा? नाही.
आपल्यासोबत चांबळे गावचे पोलीस पाटील आहेत, सन्माननीय सदानंदजी पाटील. तर ही आपली ग्रामदैवतांची जी परंपरा आहे रंगपंचमी निमित्त, ही किती वर्षांची परंपरा आहे ना, काय सांगाल त्याबाबत?
साधारणतः ती शंभर वर्षापूर्वी असेल ती परंपरा.
स्टार्ट. शतकानुशतकेची परंपरा असणारी ही चांबळे गावचा ग्रामोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. रात्री जागरणाच्या निमित्तानं या ठिकाणी नाटकाचा कार्यक्रम पार पडला आणि आत्ता ग्रामदेवतांची सोंगे जी आहेत ती या ठिकाणी पार पडतात. अनेक दशकांची शतकांची याला परंपरा आहे आणि पाच सोंगे या निमित्तानं काढली जातात. आणि आज आपण बघतोय की नवी पिढी सुद्धा यामध्ये सहभागी होताना दिसते. हे सोंगा असतील किंवा या संपूर्ण कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सहभागी झाल्याचं दिसून येते आणि ही परंपरा कायमस्वरूपी चांबळे गावामध्ये कायमस्वरूपी ठेवण्यात आलेली आहे. आता आपण आहोत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील चांबळे येथे आणि शतकानुशतकाची परंपरा असणारा ग्रामोत्सव साजरा होतोय. रात्री जागरणासाठी या ठिकाणी नाटकाचा कार्यक्रम झाला आणि आत्ता ग्रामदेवतांची जी सोंगा आहेत ती काढण्यात येत आहेत. आणि या सोंगांची परंपरा नक्की काय आहे याबाबत आपल्या इथे ज्येष्ठ नागरिक आहेत, आपले नागोबा पाटील आहेत, पांडुबाबा जाधव आहेत. तर नागोबाला मी विचारेन, नागोबा काय नेमकी परंपरा आहे आणि चार का पाच सोंग जी काढली जातात आपली, ती नेमकी काय त्याची पार्श्वभूमी काय?
आता ती परंपरा आहे ती चालवलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
किती सोंगा काढली जातात?
तर तशी चार, पण बाबा आपण आता तो पुरवला का पाचवा एक तयार होत आहे.
ओके, काय नाव त्याची?
हा, भदर, वेताल, महिषासूर, गावदेव.
आता याला साधारण किती वर्ष झाली असतील तुझ्या माहितीप्रमाणे?
आता आपल्या याच्यातून सांगायला गेला तर अगोदरचा का असेल त्या माहिती नाही, पण लव पाटलाच्या असल्यापासून आता काना भगत गेल्याला पण शंभर वर्ष झाले असतील आता एकूण चालवताना. मग ती काय लव पाटलाची अशी परंपरा होती, म्हणजे दोनशे वर्ष होती.
हो ना. मी काय म्हणतो, पहिले नवस दिवस म्हटले जायचं इथे वेतालाला का, असा काय विषय होता का?
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही, नाही अजिबात नाही.
नाही का? आणखीन एक बाब अशी आहे नागोबा, आपल्या गावात कधी चोरी सक्सेस झालेली नाही असा विषय आहे, बरोबर आहे?
हा हो,
त्याचं काय कारण? जागरूक सगळे ग्रामदैवत आहेत, गावदेवी आहे, असा काय विषय आहे का? अनुमान आहे?
अशी गावदेवी अशी होती, चोर चोरी करायला आलं चांबल्यामध्ये, पण गावदेवीला सुपारी लावली, सुपारी घेतली नाही तिने.
हा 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 हा
मग तिने त्या त्याचा हात तोडला, गावदेवीचा हात तोडला, मग ते निघून गेले.
हा. आता तुमचा तर वय दोघांचा पण तिघांचा पण सत्तर पंच्याहत्तर आहे, तर आपल्या गावात असा दरोडा किंवा चोरी मोठी असा प्रकार आतापर्यंत यशस्वी झालेला नाही?
हो, मी पण झालेलं आहे,
चोरांना यशस्वी होऊन दिलेच नाही.
दिलेच नाही.
दिलंच नाही.
Okay okay okay.
बाकी अधिक काय सांगशील याच्याबाबत? ही परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे, पोराई चालवली पाहिजे, बरोबर ना?
हो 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 चालवलीच पाहिजे.
आणि दुसरी एक भीती होती का आग्र्याच्याला तर उत्सव केलाच पाहिजे, नाहीतर गावात कुठंतरी अग्नीचा
हा
संभव आहे,
हा, हे नव्या पिढीने ही जोपासला
संभव आहे, तरी ते आपल्याला
हा केला पाहिजे.
पाहिजे, बरोबर.
म्हणून आम्ही साथ देतो, पाठिंबा देतो, त्यांना दाखवतो. करणार न करणार हे तुमच्या हातात. आम्ही आज आहे ना उद्या करते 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 आपण त्यांना पाठिंबा देतो, करते.
करतात का आता नवी पिढी करते का? धन्यवाद.
आणि एक आता पाहत होतो.
संदेश पाटील आणि कैलास शेलार आहेत. आपण नुकताच बघितलं की ज्येष्ठ नागरिकांनी ही परंपरा कशी आहे ती सांगितली. आता नवी पिढी तुम्ही चालवणार का, कसं काय, काय म्हणणं आहे तुमचं?
शंभर टक्के आता आम्ही पुढं परंपरा सतत चालू ठेवणार आहेत.
कैलास शेलार.
ज्या जुन्या लोकांनी जो वारसा आम्हाला दिला तो वारसा आम्ही पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्याला तरुण पिढी आम्ही चांगल्या प्रकारे सहभाग अगदी म्हणजे ही जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडू. चांबळे गावाचं वैशिष्ट्य म्हणजे चारही दिशांना चार दैवत आहे. पूर्वेला जो वेताल आपण बघितलं त्याचं वेतालाचं मंदिर पूर्व दिशेला, गावाच्या पश्चिमेला जागरूक असं गाव गावदेवी देवस्थान, उत्तरेला आपण जो वाघया देव असं म्हणतोय प्रत्येक गावाचे जे ग्रामदेवतांपैकी, आणि दक्षिण दिशेला आमचा गावदेव ग्रामदेवता चेरो चेरा देव
चेडोबा
चेरोबा.
असा देव, आणि मध्ये गावाच्या मध्ये जागरूक देवस्थान खूप असं नावाजलेलं मारुती मंदिर चांबळे गावचं, असं आमच्या गावाला चांगलं म्हणजे चांगली प हे नैसर्गिक देणगी लाभली आमच्या गाव.
चेडोबा. नवीन पिढीला कसा काय प्रतिसाद आहे या सगळ्या विषयासाठी, सांस्कृतिक परंपरेसाठी,
नवीन नवीन पिढी सुद्धा या कार्यक्रमामध्ये आता आपण जो रात्रीचा जो कार्यक्रम बघितला या याच्या अगोदर तुम्ही बघत असाल की साधारणतः चाळीस ते पन्नास वर्षाच्या पुढील लोक या नाटकामध्ये भाग घेत होते, परंतु आता जर बघितलं असेल तुम्ही तर एक वीस पंचवीस वर्षाची ही पिढी या कार्यक्रमामध्ये सहभागी, म्हणजे नक्कीच तरुणांना त्या जे ज्येष्ठांनी दिलेलं जे हे आहे ते पुढे वारसा पुढे चालवण्याचा खूप म्हणजे एक परंपरा जी आपली आहे ती आपण परंपरा पुढे नेण्याचा नक्कीच तरुण पिढी प्रयत्न करते. ज्याला गावच्या सन्माननीय परंपरेविषयी माहिती आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक म्हणजे पोलीस पाटील असतील, सरपंच, उपसरपंच, आपल्यासारखे मार्गदर्शक अशा यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे करून आणि ही पुढे ही परंपरा नक्कीच नेऊ अशी आम्हाला आम्ही
परंपरेविषयी हा असतं. आता ज्याप्रमाणे आपण सांगितलं की नाटकामध्ये तरुण पिढीचा सहभाग चांगला आहे, तसा ग्रामदेवतांची जी सोंग आहे याच्यासाठी ती सोंग घेण्यासाठी किंवा इतर सर्व याच्यासाठी नवी पिढी पुढे येते का असं दिसतंय का?
हो हो याच्या ही ग्रामदेवतांची सोंग जी आपण आता म्हणणार त्यामध्ये सुद्धा या अगोदर किमान पन्नाशी गाठलेली लोक सोंग घेत होते, यामध्ये पात्र घेत होते, सोंग म्हणजे पात्र. परंतु आता जर बघाल तुम्ही या आता थोड्या वेळात जे आपले पात्र निघतील या पात्रामध्ये तुम्ही बघाल तर किमान काही मुलं पंचवीस वर्षाचे, काही तीस वर्षाचे अशी म्हणजे तरुण पिढीने त्याच्यात सुद्धा परंपरा की फक्त नाटकापुरताच मर्यादित न राहता त्या लोकांनी गावदेव ग्रामदेवतांचे सोंग घेण्यापासून की आम्ही घेतोय त्याच्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे.
हा इथं आपण बघतोय म्हणजे अतिशय हा विषय आकर्षणाचा असतो. महिषासूर हे पात्र जे असतं ते, तर हा नेमका काय विषय आहे किंवा महिषासूर पात्र कसं काय असतं, काय आहे, तर याच्याविषयी माहिती द्या.
महिषासूर महिषासुराविषयी सांगायचं, महिषासूर हा एक आपण जो याच्यामध्ये बघितला होता की ज्या कार्यक्रमामध्ये आपण बघायचो टीव्ही सिरियलमध्ये महिषासूर मर्दिनी, जिचं देवीला राक्षस रूपी तो आहे महिषासूर मर्दिनी, म्हणून हा त्याला हे अकराल विक्राल एक रूप दिलेलं आहे की हा महिषासूर म्हणजे ज्याचा देवीनी, आणि या परंपरेमध्ये देवीच त्याचा वध करून ते जेव्हा आमचा लढाई होता त्यामध्ये गावदेवीच्या लढाईमध्ये गावदेवीचा आणि याचा समोरासमोर सामना होतो आणि गावदेवी त्याचा लढाईमध्ये वध करते महिषासुराचा, जसा महिषासूर मर्दिनी महिषासुराचा केलेला आहे त्याप्रमाणे आपली ग्रामदेवता गावदेवी आहे ही महिषासुराचा वध करताना दाखवलेली.
राक्षस स्वरूप. अच्छा, मी पूर्ण घे, असं चारी बाजूने घे, जाते बाजू
या बरोबर ना याच्यामध्ये?
आरती केल्याशिवाय निघता नाही आम्हाला.
का कोणी काय विषय विचार.